महाराष्ट्रासाठी आजचा काळा दिवस उजळलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान क्रॅश झालंय. या विमान अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. विमानात अजित पवार त्यांचे सुरक्षा रक्षक होते अशी माहिती समोर येते. सकाळी बारामतीमध्ये अजित पवारांच्या विमानाला अपघात झाल्याची ही माहिती आहे. विमानाचा बारामतीमध्ये लँडिंग दरम्यान अपघात झालाय. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी अजित पवार दौऱ्यावरती होते आणि याच वेळी हा अपघात झाला. विमानात एकूण 6 प्रवासी प्रवास करत होते. यामध्ये खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील होते. विमानाच्या अपघातानंतर भयावह फोटो समोर आलेले आहेत. महाराष्ट्रातील अनेक नेते मंडळी यांनी आता बारामतीकडे धाव घेतली आहे. तर पवार कुटुंबासाठी हा मोठा धक्का आहे. राजकारणातील केंद्रबिंदू म्हणून अजित पवार यांच्याकडे पाहिलं जातं. अजित पवार यांची बोलण्याची शैली आणि अजित पवारांचा शब्द हा महाराष्ट्रासाठी, कार्यकर्त्यांसाठी आणि नेते मंडळींसाठी अत्यंत महत्त्वाचा होता. मात्र अशा पद्धतीनं विमान क्रॅश होऊन अजित पवारांचं अचानक जाणं हे महाराष्ट्रासाठी मोठा धक्का मानला जातोय. अनेक जण दादांवरती गेम झाला, घातपात झाला असं देखील म्हणतायत. सदोष विमान ठेवण्यात आलं होतं की काय, तांत्रिक बिघाड होता की काय, की राजकीय षडयंत्र आहे, अशा अनेक गोष्टींवरती आता नेटकरी सोशल मीडियावरती बोलतायत. त्यामुळे अचानकपणे या ठिकाणी अजित पवार यांचं विमान क्रॅश होणं आणि अपघात घडणं हे खऱ्या अर्थानं शंका उपस्थित करणारं आहे. कारण अनेक नेते मंडळी आपल्या खाजगी विमानानं प्रवास करत असतात, मात्र अशा पद्धतीनं इतकी दुर्दैवी घटना कधीही घडलेली नव्हती. VSR कंपनीचं हे खाजगी विमान होतं अशी देखील माहिती समोर आली आहे. मात्र हा आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण देशासाठी काळा दिवस आहे, कारण अत्यंत महत्त्वाचा नेता आता या देशानं गमावलाय.
नाही काय करणार, रस्ताच नाही, काय करणार.
हं? इकडे ह्या साईडला एक स्पेअर ॲम्ब्युलन्स पाहिजे ना.
एअर आहे आता एअरपोर्टच्या.